आपण पाहतात Muktidata News channel. Punjab Amritsar येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू झालं आणि त्याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महत्त्व सव्वीस जानेवारीला जनतेला कळते. परंतु एका माथेफिर फिरूने पंजाबमधील अमृतसर या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली. त्या विटंबनाचा निषेध करण्यासाठी नागपूर येथील प्रख्यात कवी आणि साहित्यिक प्राध्यापक प्रवीण कांबळे सर हे स्वतः आंदोलनात सहभागी होऊन त्या घटनेचा त्यांनी निषेध केला. अमृतसरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या माथेफिरूला अमृतसर पोलिसांनी ताबडतोब ताब्यात घेतले आणि न्यायालयात नेत असताना न्यायालयामधील सर्व वकिलांनी त्याला चांगला चोप दिला. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निषेधाची बातमी सर्व भारतभर पसरल्यानंतर सर्व भारतातून या विटंबनेचा निषेध होत आहे. त्या अगोदरच अमृतसर वकिलांनी त्याला चांगला चोप देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आपले प्रेम व्यक्त केले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.